नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. उन्हाळा आला की भाजी कोणती करायची हा मोठा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. त्यासाठी मी आज तुमच्यासाठी इथं खान्देशी पद्धतीने केली जाणारी एक रेसिपी घेऊन आले आहे, कांद्याची भाजी. खानदेशात ही भाजी उन्हाळ्यात प्रत्येक घरात केली जाते. ही भाजी कशी करायची ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम कांद्याची भाजी करण्यासाठी मी इथं 1 किलो कांदे घेतलेले आहे. इथं मी मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहे. आता आपण कांद्यांचा देठाचा भाग काढून घेणार आहोत व त्यांना स्वच्छ धुवून घेऊन त्यांना उभ्या आकारांमध्ये कापून घेणार आहोत. हे बघू शकता, मी सगळे कांदे कापून घेतलेले आहे व हे कांदे मी उभ्या आकारांमध्येच कापलेले आहे. हे बघा, या पद्धतीने कापायचे, आडवे कांदे कापायचे नाही आपल्याला किंवा चौकटी वगैरे कापायची नाही आहे, कारण ही भाजी उभे चिरलेल्या कांद्यांचीच फार छान लागते. आता मी यांना 2 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. इथं मी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. यामध्ये अगोदर तेल वगैरे काहीच टाकायचं नाहीये. त्या कांद्याला व्यवस्थित आपल्याला परतायचं आहे. जोपर्यंत कांदा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याला असंच परतायचं आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. या पद्धतीनेच त्याला परतत राहायचं आहे, नाहीतर तो खाली कढाईला करपण्याची शक्यता असते. आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाल्ल्याने ऊन जाणवत नाही व थंडावा जाणवतो. परत मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. ही भाजी तेलामध्येच केली जाते, त्यामुळे तेल थोडं जास्त लागतं आणि त्याचा स्वादही फार छान लागतो. आंब्याच्या रसासोबतही ही भाजी खाल्ली तर खूप छान लागते. आता परत यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेणार आहे. जास्त तेलामुळेच या भाजीला खूप छान स्वाद येतो. आता तिला परत आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
कांदा व्यवस्थित भाजला गेला की नाही, आपली भाजी व्यवस्थित झाली की नाही ते बघण्यासाठी हे बघा, याप्रमाणे आपण कांदा चेक करून घेणार आहोत. असे कांद्याचे तुकडे तुटायला लागले म्हणजे समजायचं की आपला कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे व आपली भाजी तयार आहे. हे बघू शकता, आता आपला कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि तो थोडाही करपलेला नाही. आता फोडणी देऊन घ्यायची आपल्याला याला. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं म्हणजे त्यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे व थोडासा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तोही टाकून घेतलेला आहे मी. आता त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण भाजलेला कांदा टाकून घेणार आहोत. सगळा कांदा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला कढीपत्ता टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, मी टाकलेला नाही. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट घातलेले आहे. यामध्ये लाल तिखटच घातलं जातं, हिरवी मिरचीचं एवढं स्वाद व्यवस्थित लागत नाही. नंतर यामध्ये स्वादनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला आता एकजीव करायचं आहे. व्यवस्थित आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला परतायचं याला. ही भाजी करायला मला 15 ते 20 मिनटं लागलेली आहे. एकदम झटपट होणारी ही भाजी आहे. तुम्ही भाजी घरात नसली शिल्लक तर तुम्ही लगेच ही भाजी करू शकता, मुलांनाही फार आवडेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. बिना मसाल्याची ही भाजी खूप छान लागते. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे व तिलाही व्यवस्थित आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आता आपली भाजी तयार आहे. मी इथं पोळीसोबत ही भाजी सर्व केलेली आहे. हे बघू शकता, एका बाउलमध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आहे आणि सोबत पोळी आहे, कैरी आहे. खूप छान लागते ही भाजी. पाहुणे घरी आल्यानंतर तुम्ही झटपट ही भाजी करू शकता, त्यांनाही फार आवडेल. आणि उन्हाळ्यात आंब्याच्या रसासोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
खानदेशामध्ये पंक्तींमध्ये तर ही भाजी आवर्जून केली जाते. अशी ही सोप्या पद्धतीची आपली रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.